राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक पार पडते. या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान आता पूर्ण झालेलं आहे आणि उद्या मतमोजणी होणार आहे. तत्पूर्वीच बारामती तालुक्यामध्ये अजित पवार यांच्या विजयाचे बॅनर झळकल्याचं पाहायला मिळते. फिक्स मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर हे बारामतीमध्ये झळकवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर भावी मुख्यमंत्री म्हणून देखील बॅनर हे अजित पवारांचे झळकवण्यात आलेले आहेत. अजित पवारांचा शपथविधी घेतानाचा मजकूर देखील या बॅनरवर लिहिण्यात आलेला आहे. बारामती तालुक्यातील मेडद, बारामती शहर, त्याचबरोबर खंडोबाची वाडी, खमगळवाडी आणि मोरगाव अशा भागामध्ये हे बॅनर आता झळकताना पाहायला मिळतात. उद्या मतमोजणी होणार आहे आणि त्यानंतर कोण विजय होणार हे कळणार आहे. मात्र तत्पूर्वीच अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी अशा प्रकारचे बॅनर लावल्याचं पाहायला मिळतं आहे. अजित पवार हे निवडून येतीलच असा मोठा विश्वास अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना असल्याचं यातून पाहायला मिळतंय. उद्या ही मतमोजणी होणार आहे आणि उद्या कोण निवडून येणार हे उद्याच ठरणार आहे. मात्र तत्पूर्वीच उत्साही कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या विजयाचे बॅनर लावल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर इंदापूरमध्ये देखील अशाच प्रकारचे बॅनर दोन्ही पार्टींकडून लावण्यात आलेले पाहायला मिळते. इंदापूरमध्ये दत्ता भरणे यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील अशाच प्रकारचे बॅनर लावण्यात आलेले होते. मात्र हे बॅनर काढून टाकण्यात आलेले आहेत. काही कालावधीतच हे बॅनर काढून टाकण्यात आलेले आहेत. मात्र अजित पवार यांच्या विजयाचे बॅनर अजूनही बारामतीतील विविध गावांमधून झळकताना पाहायला मिळत आहेत. अजित पवारांचा उद्या विजय होतो का पराभव होतो या दोन्हीकडे बारामती नव्हेच तर राज्यभरातून लक्ष लागलेलं आहे, देशभरातून बारामतीच्या लढतीकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र तत्पूर्वीच अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या विजयाचे तर बॅनर लावलेलेच आहेत. मात्र फिक्स मुख्यमंत्री म्हणून देखील त्यांचे बॅनर लावलेले आहेत, त्यांच्या अभिनंदनाचे अभिनंदनाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी राहुल शिंदे, बारामती.